आज Haryana आणि जम्मू काश्मीरकडे संपूर्ण भारताचं, भारतीयांचं लक्ष आहे. Haryana मध्ये सध्या निवडणुकांचे निकाल लागतात. विधानसभा निवडणुकांच्या निकालांमध्ये सध्या मोठा फेरबदल दिसतोय. Haryana मध्ये सध्या भाजपनं मुसंडी मारल्याचं चित्र स्पष्ट होतंय. कलांनुसार Haryana त भाजपला सध्या बहुमताकडे वाटचाल सुरू झाली आहे आणि कलानुसार भाजप सध्या 48 जागांवर आघाडीवर आहे. मॅजिक फिगर थोडक्यात पार केलेली आहे. कलानुसार Haryana मध्ये आता काँग्रेस 36 जागांवर आघाडीवर आहे. Haryana मध्ये विनेश फोगाट पिछाडीवर असल्याचं कळतंय. काही महत्त्वाच्या सीट्सचे निकाल आता काही वेळामध्ये येतील. सध्या कल जे आपल्याला पाहायला मिळतात, काही वेळापूर्वी कलांमध्ये काँग्रेसनं आघाडी घेतलेली होती, मात्र आता भाजप पुढे आहे. 48 जागांवर भाजप आघाडीवर आहे, तर काँग्रेस 36 जागांवर आघाडीवर आहे. तर Haryana प्रमाणेच आज जम्मू काश्मीरकडे संपूर्ण देशाचं नव्हे तर जगाचं लक्ष आहे. Jammu Kashmir विधानसभा निवडणुकांचे निकाल आज येतात आणि सध्या काँग्रेस 48 जागांवर आघाडीवर आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये भाजप 28 जागांवर आघाडीवर आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये काँग्रेसची मोठी आघाडी होती. कलानुसार काँग्रेसची बहुमताच्या दिशेनं आता ही वाटचाल दिसून येते. तेव्हा आज दोन राज्यांचे निकाल आहेत आणि खरं तर याचा परिणाम येणाऱ्या काही महत्त्वाच्या राज्यांच्या निवडणुकांवर सुद्धा दिसून येणार आहेत. म्हणूनच आजचे निकाल एक प्रकारे लिटमस टेस्ट सुद्धा असणार आहेत. तेव्हा याच संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करण्यासाठी सध्या Zee 24 तासच्या स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेला आहे राजकीय विश्लेषक Abhijeet Brahmanadkar सरांना. आधी आपण त्यांचं स्वागत करूया. सर नमस्कार, स्वागत. आणि आता दोन राज्यांचे जरी निकाल लागत असले, तसं मी म्हटलं की येणाऱ्या काही महत्त्वाच्या राज्यांच्या निवडणुकांकडे सुद्धा या निकालांचे परिणाम होणार आहेत. कसं पाहताय आतापर्यंत आलेल्या कलांकडे तुम्ही?
अनुपमा, ज्या पद्धतीनं आता Haryana चा निकाल आलेला आहे त्यामुळे काँग्रेसच्या गोटामध्ये एक अस्वस्थतेचं वातावरण आहे. कारण एक्झिट पोल असतील किंवा मागच्या 2 महिन्यापासून Haryana मध्ये काँग्रेसची सत्ता येणार असंच चित्र होतं आणि तीही पूर्ण बहुमताने येणार, म्हणजे 50, 55, काही जणांनी तर 65 पर्यंत सुद्धा आकडे दिलेले होते. परंतु आता जे आकडे आलेले आहेत की काँग्रेस ही 35 पर्यंत गेलेली आहे आणि भाजप ही 48, 49 पर्यंत आहे. याचा अर्थ भाजपनी हॅट्रिक केलेली आहे Haryana मध्ये आणि 1967 नंतर हे पहिल्यांदा होत आहे की Haryana राज्यामध्ये कुठल्या एका पक्षाने सलग 3 वेळा सरकार स्थापन करणं आणि तेही भाजपसारखा पक्ष. 2009ला भाजपच्या अवघ्या 4 जागा होत्या. 2014ला मोदी लाटेमध्ये भाजप 47ला पोहोचलं आणि 2019मध्ये भाजपच्या 40 पर्यंत आकडा आला.
होय.
तो आकडा 10 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी असताना वाढून जर 49 पर्यंत जातोय तर भाजपचा आत्तापर्यंतची सर्वात चांगली कामगिरी ही Haryana मधली आपल्याला दिसून येते. या विजयाचं जर विश्लेषण करायचं झालं तर ते विश्लेषण मी जेव्हा इलेक्शन कमिशनची Website बघितली त्याच्यात मला दिसून आलं, Haryana मध्ये प्रमुख 5 आघाड्यांनी ह्या निवडणुका लढल्या. त्यात भाजप, काँग्रेस, इंडियन नॅशनल लोकदल आणि बसपाची युती होती. त्याचबरोबर जनता जननायक पक्ष दुष्यंत चौटाला, ज्यांचे मागच्या वेळेला 13 आमदार आले, त्यांनी चंद्रशेखर रावण यांचा जो पक्ष आहे आझाद समाज पक्ष याच्यासोबत आघाडी केलेली होती आणि पाचवा पक्ष आम आदमी पक्ष. आता Haryana मध्ये जर आपण विधानसभेचं चित्र समजून घेतलं तर maharashtra मध्ये 3-3.25 लाखाचा कमीत कमी मतदार असलेला एक विधानसभा मतदारसंघ असतो. Haryana मध्ये हा छोटा होतो, तो 1.5 लाख ते 1.75 लाखाचा आहे. त्यातलं 70% मतदान धरलं तर 1,20,000 ते 1,30,000 मतदान होतं. अशा वेळेला ह्या ज्या छोट्या पक्षांनी, आम आदमी पक्ष, INLD आणि बसपा आणि JJP आणि आझाद समाज पक्ष यांनी जर 5-7 5-7 हजार मतदान खाल्ले तर त्या विधानसभेचा निकाल बदलून जातो. आणि तेच दिसून येतं. बसपाचा एक आमदार आघाडीवर होता, इंडियन नॅशनल लोकदलाचा एक आमदार आघाडीवर होता. म्हणजे या आघाडीनी चांगलं मतदान Haryana तल्या किमान 50 मतदारसंघावर खाल्लं, त्याचा फटका हा काँग्रेसला बसला. त्यामुळे काँग्रेसचं संख्याबळ हे 50च्या खाली जाताना दिसतं आणि यामुळे Haryana मध्ये काँग्रेसची पिछेहाट होताना दिसून येते. आणि तुझा जो दुसरा प्रश्न होता, याचा maharashtra वर काय परिणाम होईल, तर maharashtra वर स्वाभाविक परिणाम होणार. कारण maharashtra तल्या नेत्यांनी हे ग्राह्य धरलं होतं, Jammu Kashmir जिंकलं आम्ही, Haryana जिंकली आणि अब maharashtra की बारी आहे. पण तसं नाही आहे. Haryana मध्ये जर छोट्या छोट्या आघाड्यांनी जर मतदान मोठ्या प्रमाणावर खाल्लं तर maharashtra त तर किमान 6 असे पक्ष आहेत या निवडणुकीत उमेदवार देणार म्हणजे देणार. उदाहरणच द्यायचं तर आता maharashtra त 2 सेना, शिंदेची उबाठाची शिवसेना, 2 राष्ट्रवादी अजितदादा आणि शरदचंद्र पवार, भाजप, काँग्रेस हे 6 पक्ष, त्याचबरोबर परिवर्तन महाशक्ती संभाजीराजे आणि बच्चू कडूंचा पक्ष, त्याच्यानंतर MIM, Baspa, Sapa, Vanchit Bahujan Aghadi आणि त्याचबरोबर या 6 पक्षामध्ये त्या मतदारसंघात इच्छुक असलेला प्रत्येक पक्षातला उमेदवार, तिकीट तर एकालाच मिळेल.
शरदचंद्र
आणि मग इतर जे पक्ष आहेत त्या पक्षातले जे इच्छुक उमेदवार आहेत, जे बंडखोरी करतील ते कोणाचं ना कोणाचं तिकीट घेऊन निवडणुकीला उभे राहतील. अशा वेळी चित्र बदलून जातं.
अगदी.
आणि लोकसभेला काय झालं होतं की लोकसभेला मुसलमानांनी भाजप विरोधात सरसकट मतदान केलेलं होतं. संविधान बचावच्या नाऱ्यामुळे दलित आदिवासी एकत्र झालेले होते आणि ते काँग्रेसला मिळालेले होते, म्हणजे महाविकास आघाडीला मिळाले. ते आता आपापल्या पॉकेटमध्ये जातील, आपापल्या नेत्यांकडे जातील, कारण त्या त्या समाजाचंही नेतृत्व विधानसभेला इच्छुक आहे.
आणि शेवटचा मुद्दा, मग त्यानंतर इतर छोटे पक्ष. तर किमान maharashtra त चौरंगी, पंचरंगी, षष्टरंगी अशा लढती होतील, त्यामुळे maharashtra त काहीही होऊ शकतं आणि कोणीही निवडून येऊ शकतं असं मला वाटतं.
होऊ शकतं. अगदी.
अनुपमा,
सगळ्यात महत्त्वाचं सर, आता तुम्ही म्हटलात की ही निवडणूक खरं तर लिटमस टेस्ट आहे, पण मला वाटतं सर्वच पक्षांसाठी शिकवणूक घेण्यासारखी आहे. तुम्ही म्हटलात जसं की या छोट्या पक्षांनी जर मतदान खाल्लं तर मोठ्या पक्षांवर काय परिणाम होतात, जे आता काँग्रेसची हालत आपल्याला Haryana मध्ये दिसते. आपण पुन्हा एकदा Haryana च्या मुद्द्याकडे जाऊया. कुठले असे महत्त्वाचे फॅक्टर आहेत की लोकांनी खरं तर आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या तिथल्या निवडणुकांवर लक्ष ठेवून आहेत. तिथे सोयी सुविधांचा अजूनही प्रश्न तसाच आहे. 10 वर्ष झालं भाजपची सत्ता आहे. कुठल्या नेमक्या अशा मुद्द्यांवर या निवडणुका झाल्या आणि कुठल्या ह्याच्यावर हे निकाल फिरतायत असं तुम्हाला वाटतंय?
अनुपमा, तू खूप योग्य प्रश्न विचारला. Haryana निवडणुकीचे मुद्दे काय होते आणि निवडणुकीत काय राजकारण झालं ज्याच्याने हा निकाल आलेला आहे. बिजली, सडक, पाणी हा प्रश्न देशातल्या सगळ्या राज्यात आहे, परंतु 2003ची मध्य प्रदेशची निवडणूक सोडली तर त्या मुद्द्यावर कधीच कुठल्या राज्यामध्ये निवडणूक झाली नाही. मग भ्रष्टाचार, महागाई हे निवडणुकीचे मुद्दे भाषणापुरते राहतात. Haryana मध्ये सुद्धा तेच झालं. बिजली, सडक, पाणी, भ्रष्टाचार, महागाई हे मुद्दे फक्त भाषणापुरते होते आणि निवडणूक गेली ती जातीवर. Haryana मध्ये जात हा कळीचा मुद्दा आहे. तिथं जाटांचं राजकारण होतं आणि गैर जाटांचं राजकारण भाजप करते. जाटांमध्ये भूपेंद्र सिंग हुड्डा हे Haryana काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते, 2 वेळा मुख्यमंत्री राहिले, तेच नेते होते. त्यांनी तिकीट वाटप केलं. त्या तिकीट वाटपावर Haryana च्या काँग्रेसच्या नेता कुमारी शैलजा यांनी नाराजी व्यक्त केली होती की तुम्ही एका नेत्याच्या म्हणण्यावर फार मोठ्या प्रमाणावर तिकीट देताय, ते चुकताय. आणि दुसरं, आम आदमी पक्षाने, जो इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे, त्यांनी सांगितलं होतं आम्हाला किमान 10 जागा द्या, आपण एक आघाडी करू आणि निवडणूक लढू. हा प्रस्ताव Haryana च्या नेत्यांनी सरसगट बाजूला केला, त्याचा फटका त्यांना बसला. आम आदमी पक्षांनी 90च्या 90 जागावर उमेदवार उतरवलेले आहेत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर मतं खाल्लेली हे निकालांनी दिसून येतं. त्यामुळे काँग्रेसचं इथं चुकलं. आणि तिसरं महत्त्वाचं, काँग्रेस दिल्लीवरून हे धरून चालत होती की आपली सत्ता येणारच आहे, त्यामुळे आपल्याला काही करायची गरज नाही. ते अति आत्मविश्वास पद्धतीनं वागले.
हा शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा पाठिंबा किंवा तो फॅक्टर इम्पॉर्टंट होता, त्यामुळे काँग्रेसला असं वाटले असेल?
नाही, मी मुद्द्यांवर आता येतो. तिथं जो मुद्दा होता तो शेतकऱ्यांचा आंदोलनाचा प्रश्न होता, त्यामुळे किसानांचा मुद्दा. अग्निवीरांचा जो मुद्दा होता तो म्हणजे की तिथल्या जवानांचा मुद्दा. अग्निवीरांना 5-5 वर्ष काम करायचं आणि पेन्शनही मिळणार नाही, त्यामुळे सर्वात जास्त सैन्यामध्ये भरती ही Haryana मधून आणि पंजाबमधून होते, तिथं कळीचा मुद्दा होता.
हो.
आणि तिसरा पैलवानांचा मुद्दा. किसान, जवान, पैलवान हा मुद्दा असताना सुद्धा हे निकाल दिसतात, याचा अर्थ काँग्रेसचं तिकीट वाटप चुकलं.
विनेश फोगाट, बजरंग पुनिया यांना दिल्लीवरून तिकीट दिलं, परंतु तिथं 5 वर्ष काम करणारा काँग्रेसचा कार्यकर्ता करणार काय? दिल्लीहून थोपलेल्या उमेदवाराचा प्रचार करणार की बंडखोरी करणार? तर त्यांनी स्वाभाविकपणे बंडखोरी केली.
होय.
त्यामुळे काँग्रेस बंडखोर आणि इतर छोट्या मोठ्या पक्षांनी जे उमेदवार दिले त्यांनी मतं खाल्ले, त्यामुळे आत्ता हे कल येताना दिसून येतात, त्याचा फटका बसला. त्यामुळे या वेळेला निवडणुकीतला मुद्दा होता तो म्हणजे जाट विरुद्ध गैरजाट आणि थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी किसान हा मुद्दा होता. त्यामुळे लोकांनी किसानाच्या मुद्द्यावर मतदान केलेलं आपल्याला दिसून येत नाही. जातीवर झालेलं मतदान हे आत्ताच्या कलांमध्ये अनुपमा दिसून येतं.
ओके. सर, आपण Haryana नंतर जाऊया आणखी एक महत्त्वाच्या राज्याकडे, ते म्हणजे Jammu Kashmir. जम्मू काश्मीरमध्ये 10 वर्षांनंतर निवडणुका होत आहेत. बरेच महत्त्वाचे मुद्दे खरं तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होते. एकतर स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाल्यानंतर होणारी निवडणूक म्हणूया आणि एकंदरीतच पंतप्रधानांचे वाढते दौरे, या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ताचे जे कल येतात, काय तुम्हाला अपेक्षित होतं का?
जे आत्ता जम्मूमध्ये आपल्याला कल दिसत आहेत, मला अगदी तेच अपेक्षित होते. जम्मूमध्ये काँग्रेसनी ज्या दिवशी ओमर अब्दुल्ला आणि फारुख अब्दुल्लाच्या नॅशनल कॉन्फरन्ससोबत एक युती केली, त्याच दिवशी ते पुढे गेले.
नैसर्गिक युती होती असं काही?
नैसर्गिक म्हणता येत नाही, परंतु त्यांची राजकीय अपरिहार्यता होती. आत्तापर्यंत काँग्रेसनी तिथे नॅशनल कॉन्फरन्ससोबत युती केली आहे, PDP सोबत युती केलेली आहे आणि स्वतंत्र निवडणूक लढवलेली आहे.
होय.
त्यामुळे त्या पक्षांना काय जे उपलब्ध पर्याय आहेत तेवढ्या पर्यायांमध्ये त्यांनी नॅशनल कॉन्फरन्ससोबत गेले. घाटीमध्ये जेव्हा चित्र दिसत होतं, बदलावला त्यांना मतदान करायचं होतं. बदलाव म्हणजे जी सत्ता शेवटची होती ती PDP आणि भाजपची होती, त्याच्या विरोधात जाऊन त्यांना मतदान करायचं होतं. त्यामुळे त्यांचा एक स्वाभाविक पर्याय हा काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स होता. परंतु त्यांना काही भरपूर असं मतदान नाही मिळालेलं की त्यांनी स्वीप केलंय, म्हणजे अशी लाट आलेली दिसत नाही. भाजपने त्यांचं जुनं जे आकडा होते त्याच्या आसपास आकडे टिकवलेले आहेत. काश्मीर खोऱ्यामध्ये भाजपने 34 ठिकाणी उमेदवार उतरवले नव्हते, तिथं अपक्षांना समर्थन दिलं होतं. आणि तिथं जे छोटे पक्ष होते, हुरियत कॉन्फरन्स असेल, सज्जाद लोन यांचा पक्ष असेल, तिथलं जमात नावाचा एक पक्ष आहे त्यांचा उमेदवार, हे सगळे अपक्ष उभे होते. त्यामुळे अपक्ष तुम्हाला 9 जागांवर दिसून येतात. तिथं राशीद इंजिनियर हा अपक्ष निवडून आलेला आहे, त्यालाही फार यश मिळताना दिसत नाही.
होय.
ते सगळे मतविभाजन जरी झालेलं असलं तरी मोठ्या प्रमाणावर काश्मीर खोऱ्यातलं मतदान हे काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सकडे वळालेलं आहे. त्यामुळे ते सत्ता स्थापन करतील यात दुमत नाही. त्यामुळे भाजप इथं फारसं काही करू शकणार नव्हतंच, ते निकालांनी आणि कलांनी आपल्याला दिसून येतं.
पण काय नेमके जम्मू काश्मीरमध्ये महत्त्वाचे मुद्दे ठरलेले असावेत की असा ट्रेंड आपल्याला दिसतोय?
की एकतर भाजपला पण म्हणावं तसं मतदान झालेलं आहे आणि काँग्रेसकडे पण दिसतंय, म्हणजे खरं तर त्रिशंकू एक स्थिती होती. सर, ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला घ्यायचंय, पण या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आणि ती बातमी येते भाजपच्या गोटातून. या क्षणाची मोठी बातमी, जेपी नड्डांनी बैठक बोलावलेली आहे. भाजपचे महासचिव बैठकीला उपस्थित राहणार आहेत. एक महत्त्वाची घडामोड, दिल्लीमधून जेपी नड्डांनी एक बैठक बोलावली आहे. बैठकीचं कारण लवकर स्पष्ट होईल. महासचिव या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. भाजपची ही सगळ्यात महत्त्वाची सध्याची बातमी, जेपी नड्डांनी बैठक बोलावली आहे. सध्या आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत Abhijeet Brahmanadkar सर. आणि सर, आता आपण ही जी आकडेवारी पाहिली अपडेट, हे जे अंतर आहे आकड्यांमधलं, यावरून काय आणखी आपल्याला सांगता येईल?
मला असं वाटतं की अनुपमा, आपण अजून थोडं थांबलं पाहिजे. मी जेव्हा निवडणूक आयोगाची वेबसाईट बघत होतो त्यात दिसत होतं की 10 जागा या 1000च्या पेक्षा कमी मतांच्या फरकाने भाजप पुढे आहे आणि अजून 4 ते 5 फेरी बाकी आहेत.
बर.
जर या 4 ते 5 फेरी बाकी आहेत तर कधीही एखाद्या 2 फेरीमध्ये पुन्हा ती जागा काँग्रेसच्या बाजूला येऊ शकते. त्यामुळे आपण थोडं थांबलं पाहिजे आणि जेव्हा दुपारी 1-1:30 नंतर कल जेव्हा मतांच्या निकालामध्ये रूपांतरित होईल तेव्हा आपण तो निश्चित निकाल आहे असं म्हणायला हरकत नाही.
मध्ये अगदी अगदी सर, खूप खूप धन्यवाद केलेल्या सगळ्या विश्लेषणांबद्दल. सध्या तर हे फक्त कल आहेत आणि अजून साधारण एक तासाभरानंतर निकाल येऊ लागतील आणि तेव्हाच आपण निकालांविषयी आणखी स्पष्ट बोलूया. सध्या आपल्याबरोबर Abhijeet Brahmanadkar सर होते. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी. आणि यानंतर या विशेष बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. पाहत रहा zee 24 taas.